ऊन्हाळा आणी शेळीपालन. नमस्कार मित्रांनो, तर चला आजच्या ह्या नवीन एका नवीन टॉपिकला सुरुवात करूया. म्हणजेच उन्हाळा आणि शेळीपालन म्हटल्यावर खूप साऱ्या अडचणीचा सामना करावा लागतो मित्रांनो या दिवसामध्ये. म्हणजेच शेळ्यांची खूप बेजारी होती मित्रांनो या दिवसामध्ये. खूप जास्त पद्धतीचा टेम्परेचरवरून तापतो, तापमान खूप जास्त पद्धतीचा असतो आणि आता सध्या खूप जास्त पद्धतीचा टेम्परेचर आहे मित्रांनो. तर चला कोणकोणत्या गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागतो आणि कोणकोणत्या गोष्टी आपण नियोजन करू शकतो, त्या गोष्टीचा निरंकार करू शकतो मित्रांनो. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा, हे तुरीचा रान आहे. हा रान जो आहे तो मोकळा झालेला आहे मित्रांनो आणि ह्या रानामध्ये आम्ही आता शेळ्या सोडलेल्या आहेत. तर आपलं आता सध्या फिरस्ती शेळीपालन आहे. तर पुढे चालून आपल्याला अर्धबंदिस्त करायचं आहे मित्रांनो, ते पण नियोजन आपण केलेलं आहे. तर आता सध्या फिरस्ती आहे म्हणून आपल्या शेळ्या असं फिरून चरतात. तर हे रान जो आहे हा तुरीचा आहे, दिसत आहे तुम्हाला, तो रान मोकळा झालेला आहे आणि त्यामध्ये मी शेळ्या सोडलेल्या आहे मित्रांनो. तर किती चांगल्या पद्धतीने आपल्या शेळ्या चरत आहे बघा. तर शेळ्या सोडायचा टाइम म्हणजे मित्रांनो उन्हाळ्या दिवसात सकाळी आठला शेळ्या सोडावे आणि बारापर्यंत फक्त शेळ्या चरवू द्यायचे मित्रांनो. बारा वाजले की शेळ्या लगेच शेडमध्ये आणून बांधावं लागतं मित्रांनो. त्यानंतर अजून चारला सोडायचे आणि साडेसहा सहापर्यंत चरू द्यायचे, आणून अजून शेडमध्ये आणून बांधायचे मित्रांनो. तर हे जर नियोजन असेल तर शेळ्याची खूप व्यवस्थितपणे चमक निर्माण होते मित्रांनो, शेळ्यांची सोय होते. जे आपले शेळ्या आहेत ते टेम्परेचरमध्ये चरणार नाही, बिमार पडणार नाही. जी क्वालिटी आहे, जी वजन वाढ आहे, उंची वाढ आहे ती खूप व्यवस्थितपणे आपल्याला रिझल्ट भेटतो मित्रांनो. म्हणून वातावरण मेंटेन करून, वातावरण चा नियोजन करून मित्रांनो शेळ्या सोडायच्या. जर तुम्ही लांबवर शेळ्या चरायला नेत असेल, जर शेड तुमचा जवळ नसेल तर एखाद्या सावली बघून एखाद्या झाडाखाली मित्रांनो शेळ्या बसवावे. नंतर पाणी वगैरे पाजावे. पाणी चार ते पाच वेळेस उन्हाळ्यामध्ये पाजावं लागतं मित्रांनो, नाहीतर एक वेळेस किंवा दोन वेळेस पाणी पाजून चालणार नाही. पाणी कमीत कमी चार ते पाच वेळेस पाच वेळेस पाजावं लागतं मित्रांनो, तरच आपल्याला जसा रिझल्ट पाहिजे तसा भेटतो. तर हे बघा शेळ्या किती चांगल्या पद्धतीने चरत आहे मित्रांनो. आणि आपला फिरस्ती शेळीपालन आहे म्हणून कोणकोणत्या गोष्टीचा सामना करावा लागतो. तर जो ज्या शेतात आपण शेळ्या चारत आहे मित्रांनो त्या शेतात एखाद्या वेळेस पावसाळ्यामध्ये फवारणी केलेली असती. आता हा तुरीचा रान आहे म्हणजेच फवारणी वगैरे केलीच असेल या शेतकऱ्यांनी.
तर असं जो बांधा आहे मित्रांनो, बांधाच्या कोपऱ्याला ज्या औषधाने फवारणी केली जाते पावसाळ्यामध्ये तो औषधाचे डब्बे वगैरे एखाद्या कोपऱ्याला पडलेले असतात, डब्बे वगैरे, आणि आपल्या शेळ्या ते चाटून घेतात मित्रांनो. म्हणजेच मग शेळ्या मरण पण पाहू शकतात मित्रांनो, किंवा काही गाभण शेळ्या जर असेल तर ती शेळी गाबडू शकते, पलटू शकते मित्रांनो. म्हणून शेळ्यावर लक्ष ठेवावं लागतो. जशा शेळ्या उन्हात चरतात मित्रांनो तशा शेळ्यांमागे आपल्याला पण उन्हामध्ये उभा राहून लक्ष ठेवावं लागतो मित्रांनो. तर पावसाळ्यात एवढी अडचण येत नाही, तर बिमारी वगैरेची अडचण येते मित्रांनो पावसाळ्यात, पण उन्हाळ्यात खूप साऱ्या अडचणीचा पण सामना करावा लागतो. तर पाणी वगैरे पण जवळ नसतात मित्रांनो, म्हणून पाणी पाजायला लांबवर शेळ्या न्यावं लागते. एखादा तळं वगैरे बघून, एखादा वडं वगैरे बघून किंवा विहिरीजवळ जाऊन पाणी असं काढून मित्रांनो पाजावं लागतं. तर अशा पद्धतीचा नियोजन आहे. ही शॉर्टकट माहिती आहे मित्रांनो जी मी तुम्हाला सांगत आहे. तर हे बघा आपल्या शेळ्या दाखवत आहे तुम्हाला मी, कशा शेळ्या आहेत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि अशा लक्ष देऊन मित्रांनो शेळीपालन जर आपण केलं तरच या शेळीपालनामध्ये बेनिफिट होतो मित्रांनो, तेव्हाच नफा आपल्याला भेटतो. जर हलगर्जीपणा करून जर शेळीपालन कराल मित्रांनो तर शंभर टक्के शेळीपालनामध्ये लॉस होतो. आणि मग दहा दहा बारा बारा महिन्याचे पिल्ले आपल्याला पाच ते सहा हजार विकावं लागतं मित्रांनो. आणि जर तुम्ही नियोजन करून केलं तर पाच ते सहा महिन्याचं पिल्लू तुम्हाला आठ ते दहा हजार रुपयेमध्ये विकू शकतो मित्रांनो. कमीत कमी सात ते आठ हजारामध्ये पण विकू शकतो आपण जर नियोजन करून शेळीपालन केलं तर. तर अशा पद्धतीने नियोजन करावं लागतो. तर हे बघा आपल्या शेळ्या चरत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची प्रतिक्रिया, तुम्हाला काही अडचण वगैरे असेल किंवा तुमचं मनोगत मित्रांनो कमेंटमध्ये सांगत जा. तुमच्या कमेंटचं उत्तर रिप्लाय करायचा मी प्रयत्न शंभर टक्के करेल. तर इथं थांबतो.